हॅलो गाईज, कसे आहात? होप मजेतच असाल. तर खूप दिवसांनी आमचा व्लॉग फायनली आज अपलोड होणार आहे, कारण की गणपती गौरीनंतरनी खूप सारं काम होतं. म्हणजे विसर्जनानंतरनी तुम्ही समजूच शकता घरात किती साऱ्या गोष्टी असतात, डेकोरेशन काढण्यापासून भरपूर साऱ्या गोष्टी. त्यानंतर आपण लगेच आपला हेअर क्लिपचा जो बिझनेस आहे तो लगेच स्टार्ट केला, त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला काहीच टाईम नाही भेटला व्लॉग शूट करण्यासाठी. आणि आज आपला छोटासा व्लॉग आहे अवनीचा. आणि अवनी तर तुम्ही बघताच किती बोलती ती, तर ती खूप सुंदर असं खूप काय काय बोलत होती, तुम्हाला सुद्धा ऐकायला आवडेल. <laughs> तर नक्की शेवटपर्यंत व्लॉग पहा आणि व्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि नेक्स्ट व्लॉग काय पाहायला आवडेल ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. तर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन जावा सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ जे अपलोड होतील ते तुम्हाला लगेच पाहायला मिळतील.
कोण मारते त्याला?
मी ना मारते तो, त्याला शाळेला नाही जायचं.
मग रडतोय का ते शाळेला नाही जायचं म्हणून? तू रडती का शाळेला जायला? मग त्याला सांग ना.
बघ, मी शाळेवर लढत पण नाही.
मग ते रडतंय का?
हा.
त्याला सांग काय काय होतं शाळेमध्ये.
हा, अशी मोठी कॉफी होती, अजून छुरिया होती.
काय काय भेटतं शाळेत? मॅडमचा बड्डे असतो, मग मॅडम कॅडबरी देते.
हा, बड्डे असतो मग मॅडमचा.
नाचून नाही, शांत बसून सांग. असं एका जागेवर बसून सांगायची तिला ऐकायला.
मॅडमचा बड्डे आहे, चॉकलेट आहे ना मग मॅम, मग तुला पण जायला लागेल ना.
हां. हां.
मी तुला मॅगी दिली डब्याला.
हा, पप्पा रोज डब्याला काय देणार?
हा,
काय दिलं त्या पप्पाने डब्याला?
मॅगी.
मॅगी.
हा, मग ह्याला पण दिली मी मॅगी.
हा, मग मग त्याला सांग ना तसं तू.
हा, मी मॅगी दिली खरं, मी खरं सांगते तुला.
आणि परत पेपर झाला ना तुझा आज?
हा.
त्याला एक पोएम म्हणून दाखव तुझ्या शाळेतली.
चलो. Johnny, Johnny, yes, Papa. Eating sugar, no, Papa. Standing nine, no, Papa. Open mouth, ha, ha, ha.
तिला आवडली का विचार?
आवडली तुला?
आवडली का? काय म्हणते ती?
ती काय पण घाण घाण शिवत होती.
ए नाही, असलं नाही बोलायचं. तिला विचारायचं का आज दादाची आमची कुठे गेली? त्या दादाची आज आमची सहल गेली होती, सहल.
आमची दादाची स्कूल गेलेली.
Picnic, picnic.
Picnic तुला सोडून गेला.
फिर मम्मीकडे दाखव तू कुणासोबत बोलतीये एकदा. कोण आहे तू? कुणासोबत बोलतीये?
फ्रेंड आहे माझी.
हा.
ही तुझी बहीण.
फ्रेंड आहे ना? आगाव आहे का तुझी फ्रेंड?
नाही.
डोळा कुठे आहे तिचा एक?
डोला काढला दादाने.
दादानी काढला?
सकाळी अगं खाऊन टाकलं ना, गिळूनच टाकला.
कोणी?
दादानी.
ए, काय पण बोलते तू.
तुला याला डान्स क्लासला मज्जा येते का शाळेत मज्जा येते? कशात मज्जा येते?
डान्स क्लास अजून स्कूल.
उड्या नको मारू, सांगून बसून.
स्कूल.
हा ना.
अजून डान्स क्लास.
दोन्हीकडे मज्जा येते का?
दोन्हीकडे.
अवनीचे आता केस वाढायला लागले ना.
माझे आर्य माझे केस वरती रोज.
होय. तुम्हाला आज मॅडम ओरडली ना?
नाही.
मग मी तुला ते हे नव्हतं दिलं होतं म्हणून.
काय?
तुझं एक्झामचं पेपर.
दिलं होतं ना.
अगं मागणं आणून दिलं, मला माहितीच नाही. मग तुला ओरडली का मॅडम?
नाही.
नाही ओरडली? मग तू आल्या आल्या काय सांगितलं मला?
पप्पा पप्पा, तुम्ही मला पेपर का नाही दिले?
हा. मग
पेपर होता आज. दुसरा होता.
तुझ्या मॅडमने हाताने लिहून घेतलं ना तुझ्याकडनं?
नाही, मी.
नाही. तू लिहिलं?
हा.
पैकीच्या पैकी मार्क पडलेत, किती हुशार आहेस तू. गुड गुड गर्ल एकदम.
आर्या हाताने पण करती माझ्यासोबत.
हा ना.
ती माझी हेल्प करते, मग मी पण तिची हेल्प करते.
हा, एकदा ते का एकदा करून दाखव ना ते. इथे इथं उभं राहा, इथं इथं उभं राहा. ते नाही का?
थांब, मी आले.
चिक, हा ते थांब ग, थांब, येते हा ती, थांब. ते चिक मोत्याची करून दाखव ना.
चिक
मोत्याची माळ होती ग 30 तोल्याची ग, अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोल्याची ग, जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, कसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, चिक मोत्याची माळ होती ग 30 तोल्याची ग, अशी चिकमती जय नी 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 नी. क्या बात है, क्या बात है. Nice nice, good good girl.
पप्पा.
अजून तुला डान्स मध्ये कोणता डान्स शिकवतात ते एकदा दाखव ना. ते नाही का, कोणतं होतं ग?
Ring ring roses. Ring ring roses.
Ring आणि अजून काय येत आहे?
अजून काय? मछली रानी है, जीवन उसका पानी.
हे तुझ्या स्कूलमध्ये शिकवतात ना? दाखव एकदा करून.
मछली लड़की रानी, जीवन उसका पानी है, हाथ लगाओ तो डर जाएंगी, बाहर निकालो तो मर जाएंगी.
क्या बात है, क्या बात नाही, हुशार झाली तू एकदम. हा हा.
ते नाही येत ती छोटी.
तिला मग तिला शिकव ना. मला शिकवती का तू अवनी डान्स?
हा.
हा, तिला विचार, तिला येते का ती ती
तुला येतं?
येत.
तिला शिकवायला लागल ना तुला.
हिला.
तिचा डोळा कुठं गेला विचार तिला.
डोळा कुठे आहे तुझ्या? तिचा ऍक्सिडेंट झाला होता.
काय झालं?
ऍक्सिडेंट.
ऍक्सिडेंट?
म्हणजे ती मेलेली.
कधी?
आता.
ऍक्सिडेंट झालता का?
हा, गाडीवर पडलेली.
अरे बापरे.
माझ्या मुलं.
तुझ्या मुलं? तू घेऊन गेलती का तिला गाडीवर?
मी पण पडलेले.
तू घेऊन गेलती का तिला?
हा, कामाला गेलेले मी.
कुठं कुठं कामाला गेलती?
ओ, मी ना स्कूलला गेलेले.
आणि मग पडली का तू? आणि मग तिचा डोळा हे झाला का?
हा. हा.
अरे बापरे. कोणची गाडी घेऊन गेलती?
ही सायकल घेतलेली मी.
सायकल?
हा.
अरे वा, तुला येते सायकल चालवायला? मग तुला गाडी देऊ का चालवायला माझी?
अरे नाही रे बाबा.
फोर व्हीलर, फोर व्हीलर आपली मोठी गाडी.
हा. छोटी?
मोठी मोठी.
मोठी चालवायला येते मग.
एक देऊ का तुला चावी? चाल चाल, नाचू नको. चालवणार का तू?
नाही.
मग तू पडल्यावर तुला लागणार नाही त्याच्यामधनं.
अरे गाडी चालवते मी.
हा, मग तुला मी तू चालवली ना, आपण व्हिडिओ नाही का काढला? मग तू चालवत होती ना तेव्हा?
हा, तेव्हा अशी गाडी.
हा.
हा, अशी भुम भुम.
ती नाही, टू व्हीलर नाही, मोठी गाडी अशी चार चार चाकाची अशी नाही ती का?
हा, ती मी चालवते.
आपली मोठी गाडी तिकडे लावली आहे बाबांच्या गाडीपाशी.
आमच्या.
हा, मग तुला ती चालवाय देऊ का? मग तू पडल्यावर तुला लागणार नाही असं म्हणतोय. तू जर ठोकली तर समोरच्याला लागल, पण तुला नाही लागणार. पण समोरच्याला पण नाही ठोकायचं आपल्याला.
हा.
नीट व्यवस्थित चालवायचं असं ऑन बिन वाजवत पी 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 पी. हा.
तिथं छोटे बच्चांच्या पण आहे.
हम्म.
हा.
छोट्या बच्चांचं पण आहे, मम्मीचं पण आहे, पण मम्मी कधी चालवतच नाही ती गाडी. मम्मीला येतच नाही गाडी चालवायला.
मम्मी, अगं तुला मी शिकवते. अशी गाडी चालवते.
हा हा, अशी चालवतात, बरोबर आहे. तिला सांग.
मी हुशार नाही ग तुझ्यासारखी.
ढ आहे ढ.
दहयम.
ढ आहे ढ.
मी आता हिला स्कूलला नेते.
घेऊन जाते तिला स्कूलमध्ये बॅगेत भरून एकदा. आणि मॅडमला सांग.
हे काय झालंय?
तिचं नाव काय आहे?
काय झालंय ग? बघ बघ बघ.
ट्रिशा. ट्रिशा.
काय नाव आहे हिचं?
ट्रिशा.
त्रिशा नाव आहे तुझ्या बाहुलीचं?
हा.
हा, ठेव ठेव ठेव.
तिचे नाव ट्रिशा आहे.
आणि तिच्या पप्पाचं नाव
रंगा.
काय?
रंगा.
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 आणि मम्मीचं?
हा. मम्मीचं दीक्षा.
अरे ते तुझ्या मम्मीचं झालं, त्याच्यात तिच्या बाहुलीच्या मम्मी.
भाऊच्या मम्मीचे नाव रंगा.
रोंगा रोंगा रंगा त्रिशा.
रंगा ट्रिशा.
छान आहे की नाव मग तुझं. छान आहे नाव.
अजून ह्याच्या भावलीचा दादा टुंगा.
हं. टुंगा.
क्या बात आहे, मस्त आहे एकदम. तुझ्या दादाचं नाव डुंगा.
डुंगा.
तुझ्या दादाचं नाव. लागते का बाळा?
लागलं.
का लावलं तू ते?
अरे मच्छर येत होते.
हा का?
दादाला चावल नाही.
हा का? हा, किती काळजी आहे दादाची हिला. आणि मग सारखं का भांडता मग तुम्ही?
अरे मला दादा रोज मारतो, मी त्याची बहीण आहे.
मग?
तो मला रोज खेळायला देतो रागाने.
हा ना?
हा, मी तुझी बहीण आहे.
इकडं बघ.
बहीण आहे का? मग का भांडता तुम्ही? तू पण भांडती त्यासोबत.
अरे नाही भांडत मी.
तू भांडती त्यासोबत.
मी स्कूलला चालले, आले नाही.
हम्म?
स्कूलला चालले. हला
जा स्कूलला घेऊन.
हाता नाही लागत इथे.
ओवीला फोन लाव, ओवीला फोन लाव.
ओवी.
लाव फोन ओवीला.
हॅलो, बोला बोला ना मम्मीला.
हॅलो ओवी, कुठे आहे सागरे? आगरे कुठे? कुठे गेलं सागरे आगरे? आ आला का सागरे आगरे कामावर ना? ओवी आलाय का हागऱ्या? हागऱ्या हागऱ्या आलाय का हागऱ्या हागऱ्या? तू बोल, तू बोल, तू बोल.
हॅलो,
काय करते?
आला का?
नाही नाही, काय करते जाऊ दे, ते मी बोलणार. तू विचारते का? त्यांनी बघितला व्हिडिओ, मार ना तुला. काय करते? तिचा अभ्यास झाला का?
अभ्यास झाला? गुड नाईट.
आली ना.
मी ना शाळेत ना आले आता. कट केली फोन.
मी कट केली का?
मी.
कोणी कट केला फोन?
मी.
का ग?
अरे ती बोलत नव्हती माझ्याकडनं, करती ती माझ्याकडनं.
तुझ्या पप्पाला मी असं बोललो म्हणून तिला राग आला वाटतं.
पट्टा राग आला.
तिचा पप्पा सगळ्यांना ओरडतो ना.
आता ती कुणाला पण मारती. हा, जर जर असं कुणाला पण मारती.
हम्म. हम्म. कोण नाही मारत ती.
ओवी. ती रागाने बोलती मला, मग ती लढतीये रागाने.
काय बोलली तुला रागाने?
रागाने बोलली, ती लढत होती म्हणजे.
हा ना. आणि मग बोलली का तुला अशी काही हे धरली होती ना गचंडी?
हा, गोचंडी.
काय बोलली आणि?
मग असं मग तिने बोलली, अगं ओवी आर्या, अरे काय अवनी.
हम्म. अवनी. हा.
अवनी, अगं तू माझ्या घरी का नाही आली म्हणून मी तुझ्याकडनं करतीये असं.
एका जागेवर थांबून बोल.
मैं सो रही हूँ.
हा.
मी सॉरी.
बाय, गुड नाईट कर.
Good night. मी चालले तिला शाळेला नाही.
आधी बाय बाय कर.
शाळेला आणायला चालली का? आंघोळ तरी घातली का तिला सकाळी?
शाळा सुटली का?
दात तरी घासली का तिचे तू?
तिने बोलली मला नाही घासायचं म्हणून गेली पटापट.
शाळेला <laughs> दात नाही घासली?
असंच असंच गेली. नाही.
Bad girl, bad girl.
मी तर घासते.
मग तिला पण सांग ना तुझ्या फ्रेंडला, दात घासल्यावर किडतात दात, इथे किडे होतात दातात, दात दुखतो,
मग दात असे जातात इकडनं,
मग तुटतो, असा पडतो मग असं.
मग आजीबाई बनती.
हा, आजीबाई होती मग.
हा.
मग दात घासले पाहिजेत.
Bye.
Bye, good night.
मी आली.
सो जाओ, सो जाओ.
बाय कर इथे.
गुड नाईट बोल. काय
मॅगी दिली,
डब्याला का?
खाल्ली पण नाही.
खाली पण नाही का? वरड तिला, वरड. एवढं मी मेहनत करते, तुझी मम्मी कशी म्हणते मी देते तुम्हाला, तुम्ही का नाही खात?
हा बोल.
आ, मी तुम्हाला डब्बा बनवून देते, तुम्ही काय? मम्मी कशी बोलते तुला?
अशी भो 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 भो.
झालं का?
बोबो करते का पोरं?
मॅगी कुठे आहे?
कुत्रे का मम्मी बोबो करायला? हा सांग बरं, तू सांग मला, मम्मी कुत्रे का बोबो करायला?
मॅगी. हा.
हो का म्हणते हो.
झालं, चल बाय कर इथं. काय पण बोलत असते येडी.
बाय.
Good night.
Good night. रात्र झाली.
क्लिप घ्या म्हणा सगळ्यांना, क्लिप घ्या.
क्लिप घेता. मॅगी पडली.
बस.